नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला छान एक मुळ्यापासनं म्हणजे मुळ्याच्या पानांपासून रेसिपी दाखवणार आहे. कापून घेतलेली आहे बारीक आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कढई ठेवलेली आहे भांडं आपलं गॅसवरती आणि तेल घालून घेतलेलं आहे. इतकी भन्नाट रेसिपी होते, झटपट आणि वेळही लागत नाही अशी रेसिपी होते. मुगाची डाळ भिजत न घालतासुद्धा ही छान त्याच्यामध्ये शिजली जाते. आता मोहरी घातलेली आहे, आपण छान हिंग घालून घ्यायचं आहे. तडका छान बसला का भाज्या आपल्या छानच होतात. आणि त्याच्यात मुळ्याच्या भाजीला छान आपण असं टॅमॅटो आणि मिरची, कांदा आणि मुगाची डाळ हे सगळं घालून घेणार आहे. छान असं हलवणार आहे, परतणार आहे आणि परतल्यानंतर आपल्याला मुळ्याची भाजी घालून घ्यायची. इतकी अप्रतिम होते का ती तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबरही खाऊ शकता आणि तोंडी लावायला सुद्धा ही भाजी छानच होते. इतकी छान बारीक कापल्यानंतर भाजी पटकन शिजली जाते आणि काही वेळही लागत नाही. आणि मुगाची डाळ तर पटकन शिजली जाते, त्यालाही वेळ लागत नाही. अशी आपल्याला करून घ्यायची आहे मुळ्यापासून झटपट भाजी. पहा, तुम्हाला अशी मुळ्याची भाजी आवडत असली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो आणि सबस्क्राईबही करा. मीठ घालून घेतलेलं आहे चवीनुसार, ते सुद्धा छान हलवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हलवल्यानंतर एकजीव झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती थोडं झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली मुगाची डाळ झटपट शिजली जाईल. कारण आपण मुगाची डाळ घातलेली आहे आणि भिजवलेली सुद्धा नाही, त्याच्यामुळे थोडंसं झाकण ठेवल्यावरती पटकन शिजली जाते. झालेली आहे पहा, आपली मुगाची डाळसुद्धा शिजलेली आहे मऊसूत अशी. आणि आता आपण छान अशी वाढून घेऊ. पहा, तुम्हाला आवडली तर नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा. बाय मैत्रिणींनो.